रामकृष्ण हरी मंडळी. चला तर बघा आता आज आले होते कोंबड्याला खायला टाकायला, कारण आम्ही कोंबड्या आहे का ना आता कोंडून ठेवायला लागलो. कारण कोंडून ठेवण्याचं कारण म्हणजे म्हणजे काय माहिती आहे का, आता आपण सोयाबीनी धानं पेरलेली, ती धानं सगळी कोंबड्या खाऊन टाकायला, सगळे बोबड दरवाजा आणायले ते एक जणाची भांडणं शेजार पाजारची, त्यामुळं आम्ही सगळ्या कोंबड्या कोंडून टाकल्यात अशा. आणि त्यांना मी आताच खायला टाकलं, त्याला म्हणलं खायला पण टाकू आणि पाणी पिणी ओतून त्या अंडे बघू आपण किती साचलेत अंडे आहेत ते. तर आपल्याला चार पाच अंडे सापडले. तर ऐका ना, मला काय सांगायचे की आमच्याकडं आम्ही आता एक वर्ष झालं हे गावरान कोंबड्याचा व्यवसाय चालू केलेला. तर ज्यांना कोणाकडं असते ना अंडे किंवा कोंबड्या पाळलेल्या असते ना, त्यांना मग आम्हाला काय थोडीशी माहिती सांगावं की अंडे कशी विकायची. आमच्याकडं म्हणजे चौदा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये पुस्तक अंडं जातं या गावरान कोंबडीचं. तर तुमच्या इकडे ह्याचं काय भाव आहे ही पण नक्की सांगा. आणि गावरान कोंबड्या परवडतात का दुसऱ्या कोंबड्या परवडतात ही पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा होतं. कारण आम्ही तर गावरानच केलेले तर कारण म्हणले गावरान चांगल्या राहत्यात, म्हणजे चांगल्या महाग विकत्यात पण आणि चांगल्या राहत्यात पण, त्यासाठी हे आपल्या गावरान प्युअर गावरान क्वालिटीच्या कोंबड्या आहेत बघा या. तर नक्की आम्हाला मला सांगावं की कसं काय असतं. आम्ही मोठं एवढं मोठं शेड मारले, तर आता खायला टाकला, तर तुम्हाला बाहेरचं दाखवते परिसर ह्यांना पटांगण केलेलं. चला तर बघा मंडळी, आपल्याला फक्त आहे का ना आज पाचच अंडी सापडली आणि आणि संध्याकाळपासून आहे का ना एक आठ नऊ अंडी होते. तर हे बघा आपल्या गावरान कोंबडीचे अंडे असे तर. आणि हे अंड म्हणतात ना की सरकारी कोंबडीपेक्षा अंड ही चांगलं असते खायला. ते सरकारी कोंबडीचे अंडे दोन खाल्ल्याच्या प्रमाणे ही एक अंडा असते, त्याच्यामुळे ह्याचे भाव पण जास्त आहेत आणि गावरान कोंबडीचं अंड पण चांगलं राहते. तर हे बघा असं परिसर ह्यांना रिकामी पटांगण सोडायला, ह्याच्यात आपण आंब्याची झाडं आणि शेवग्याची झाडं लावली होती त्यांना सावलीसाठी आणि खायला पण चारा वगैरे काय येते, पण ह्यांनी गवतच ठेवलं नाही, सगळं वापून यायच्या आधीच गवत खाऊन खाऊन टाकलं. त्यामुळे हे आता फवारलं नाही काय सुद्धा नाही. गेल्या वर्षी इतकं गवत आलं होतं की गवत काढू काढू कंटाळा यायला होता, एवढं गवत आलं होतं. तर हे असं कोंबड्याचं बघा हे शेड मारलेलं, एवढं शेड मारले, कारण ह्याला खर्च पण खूप खर्च केला आहे बरं का आम्ही, आणि जास्त खर्च पण वाढते, कारण सगळं एक एक विकतच आणायचे असतात, लोखंडापासून अँगलपासून जाळीपासून आहे का नाही विकत आणलेलं असतं, त्यामुळं खर्च पण भरपूर होतात, पण परवडतात गावरान कोंबड्यात. तर हे बघा आता आमचे सोडीत असतात रिकामे, आता आपल्याला जाळी पण मारायची, पण थोडंसं पैशासाठी जरा जाळी मारायची राहून दिली, कारण हे अशी हे कागद लावला आणि हे कागद काय राहिला नाही, कारण कागद म्हणजे कसं आता कुत्री जातात वारं त्यानं कागद टिकत नाही, त्यामुळे आपल्याला जाळी मारून घ्यायची चौकून ही अशी, म्हणजे इथली इथं पटांगणात हे रिकाम्या सोडायला येतात आणि इथलं इथं खात्यात, आणि सावली पण त्यांना बसायला पटांगण हवेत छान वाटतात आणि खायला कमी लागतं, रिकाम्या सोड्या म्हणजे खायला जास्त कमी लागतं. तर असे आहेत बघा गावरान कोंबड्या आमच्या. तर नक्की तुमच्याकडे पण असल्यानं तर आम्हाला पण नक्की सांगा की गावरान कोंबड्याचा व्यवसाय कसा असतोय, कसा करायचा, काय खायला टाकायचं, ही पण आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
आणि हे बघा असं आहे, कारण आता हे आम्ही हे जाळी मारली ना, ही अशी जाळी पण आपल्याला इकडं पण मारायची. तर ही जाळी खूप महाग आहे बरं का ही, आणि मोठी जाळी मारावं तर त्यातून आहे का ना मांजर मुंगूस येतात, त्यामुळे ही लहान साईजची जाळी मारावं लागते. आणि आम्हाला लई मोठी जाळी लागणार आहे. इकडून पूर्ण असं इकडं तळे आहे आमचं पाण्याचं थोडं, आणि इकडून हे सगळं पटांगणाला हे चौकून गेट करायचे, कारण सगळ्या रिकाम्या कोंबड्या राहतात. असं आपल्याला हे कोंबड्याचं प्लॅन करायचं आहे तर रिकाम्या त्यांना सोडण्यासाठी. तर बघा मंडळी, तर तुम्ही पण नक्की सांगा की कसा वाटला हे आमचा कोंबड्याचा गावरान कोंबड्याचा व्यवसाय. आणि नक्की मला काही कमी जास्त असलं तर नक्की कळवा की ताई असं ताई तसं, काय चुकत असलं तरी, काय खायला टाकायचं त्यांना, कसं पाळायचं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगावा. चला तर धन्यवाद. नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की शेअर करा आणि जे नवीन असतात ना त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. चला तर मंडळी बाय.